समोरचा होता तो होता आपण केलेला आता आहे मोरगड. आता आपण या वाटेने, या खालच्या वाटेने आता आपण चाललो आहोत किल्ले मुल्हेरगड. मुल्हेरगडवरनं आपण तसेच मुल्हेर गावात खाली उतरणार आहोत.
मुल्हेर हा किल्ला गिरिदुर्ग प्रकारातील एक किल्ला असून याची उंची चार हजार दोनशे नव्वद फूट इतकी आहे. सह्याद्री पर्वताच्या उत्तर दक्षिण रांगेची सुरुवात नाशिक जिल्ह्यातील बागलानातून होते. उत्तरेकडून सुरू होणाऱ्या या सह्याद्रीच्या रांगेला सेलाबारी आणि डोलबारी रांग असे म्हणतात. सेलबारी रांगेवर मांगीतुंगी सुळके, न्हावीगड, तांबोळ्या असे गड आहेत, तर दुसऱ्या डोलबारी रांगेवर मुल्हेर, मोरागड, साल्हेर, हरगड, सालोटा हे गड हे gadkille आहेत. पश्चिमेकडील गुजरातमधील घनदाट जंगल असलेला डांगचा प्रदेश आणि महाराष्ट्रातील बागलान विभाग यांच्या सीमेवर हे किल्ले वसलेले आहेत. बागुलगेट म्हणजेच बागलान सुपीक, संपन्न आणि सधन असा प्रदेश. गुजरात आणि महाराष्ट्राच्या सीमेवरील हा प्रदेश असल्याने येथील जनजीवनावर गुजराती आणि महाराष्ट्रीय असा संमिश्र आचारविचारांचा प्रभाव पडलेला आहे. पाण्याचे प्रमाण जास्त असल्याने बागायती शेती मोठ्या प्रमाणावर चालते. त्यामुळे लोकांची आर्थिक स्थिती ही फार चांगली आहे. मुल्हेरचा किल्ला हा नाशिक जिल्ह्यात सटाणा तालुक्यात आहे. किल्ल्याच्या पायथ्याशी मुल्हेर नावाचे गाव आहे. हा किल्ला तसा प्राचीन आहे. पूर्वी किल्ल्यातच गाव वसलेले होते. मात्र कालांतराने गाव खाली उतरले आणि पायथ्यापासून सुमारे दोन किमी अंतरावर वसले आहे. हे मुल्हेर गाव महाभारतकालीन आहे. याचे नाव होते रत्नपूर. या भागात मयूरध्वज नावाचा राजा होऊन गेला आणि गावाला मयूरपूर नाव पडले, तर किल्ल्याला मयूरगड हे नाव पडले. औरंगजेबाने किल्ला जिंकला तेव्हा याचं नाव औरंगगड असे ठेवण्यात आले. पुराणात मुल्हेरचा उल्लेख येतो, मात्र खात्रीलायक माहिती चौदाव्या शतकाच्या पहिल्या दशकात मिळते. मुल्हेरचा किल्ला बागुल राजांनी बांधला. इसवी सन तेराशे आठ ते सोळाशे एकोणीस पर्यंत बागुलांनी येथे राज्य केले. या घराण्याच्या नावावरूनच परिसराला बागुलगेट व त्याचा अपभ्रंश बागलान हे नाव पडले. बागुल राजे हे मूळचे कनोजचे. या बागुल घराण्याच्या काळातच जगप्रसिद्ध मुल्हेरी मूठ बनवण्यात आली. या घराण्यात एकूण अकरा राजे झाले. या राजांना बहर्जी ही पदवी होती. विजयनगरमध्ये हिंदू सत्ता प्रस्थापित होण्यापूर्वी कितीतरी अगोदर बागलांमध्ये हिंदू सत्ता प्रस्थापित होती.
अकबराने जेव्हा खानदेशाचे राज्य जिंकले तेव्हा प्रतापशाह बहिर्जी बागलानच बागलांचा राजा होता. त्याने मोगलांचे सार्वभौमत्व पत्करले. पुढे शहाजहानाशी या राजाने मैत्रीपूर्व संबंध निर्माण केले. जुलै सोळाशे छत्तीसला औरंगजेबाची दक्षिणेचा राज्यपाल म्हणून नेमणूक झाली. इसवी सन सोळाशे अडोतीसमध्ये मोगलांनी बागलानावर हल्ला केला आणि मुल्हेर किल्ला जिंकला व त्याचे नाव औरंगगड असे ठेवले. पंधरा फेब्रुवारी सोळाशे अडोतीस रोजी वैभवशाली हिंदूचे राज्य संपुष्टात येऊन तेथे मोगलांची सत्ता प्रस्थापित झाली. मुल्हेर ही बागलांची परंपरागत राजधानी. किल्ल्यावर महम्मद ताहिर याची नेमणूक प्रथम किल्लेदार म्हणून झाली. या ताहिरने मुल्हेरजवळ ताहिर नावाचे गाव वसवले व त्याचे कालांतराने ताहिराबाद असे नामकरण केले. इसवी सन सोळाशे बासष्टमध्ये मुल्हेर किल्ल्यामधील सैनिकांनी अपुऱ्या पगारासाठी बंड केले. दुसऱ्या सुरत लुटीनंतर शिवाजी महाराजांनी बागलान मोहीम उघडली. यामध्ये त्यांनी साल्हेर, मुल्हेर व इतर किल्ले स्वराज्यात सामील करून घेतले. मराठ्यांनी सोळाशे एकाहत्तरमध्ये प्रथम मुल्हेरवर हल्ला केला, पण किल्लेदाराने तो थोपवून धरला. मग मराठ्यांनी त्याचा नाद सोडला. मात्र साल्हेरच्या लढाईनंतर फेब्रुवारी सोळाशे बा बहात्तरमध्ये मराठ्यांनी मुल्हेरगड काबीज केला. त्यानंतर पुन्हा किल्ला मोगलांच्या हातात पडला. इसवी सन सतराशे बावन्नच्या भालकीच्या तहानुसार मुल्हेर सकट खानदेशमधील सर्व प्रदेश मराठ्यांच्या हाती आला. यानंतर त्रिंबक गोविंद मुल्हेरचा किल्लेदार झाला. पुढे सोळा सतराशे पासष्टमध्ये किल्ल्यावर गुप्तधन मिळाल्याची नोंदी पेशवे दप्तरात आहेत. अशा रीतीने पंधरा जुलै अठराशे अठरा रोजी हा किल्ला ब्रिटिशांच्या तावडीत सापडला. किल्ल्याचे पठार भरपूर मोठे आहे, कारण की ह्या किल्ल्यावर पहिले संपूर्ण गाव वसलेले होते.
इथे काही अवशेष आपल्याला वाड्याचे अवशेष साधारण हे दिसतात. तर हे एक अवशेष आहेत. थोडं पुढे आलं इकडे आपलं एक प्रवेशद्वार आहे, आपण तिकडे जाणारच आहोत. तत्पूर्वी इकडे एक पाण्याचे टाके आहे, खूप मोठं पाण्याचे टाके आहे, ते बघूयात आपण. परंतु मित्रांनो, हरगड, मुल्हेर या दोन्ही गडांवर पिण्याचे पाणी नाही आहे. जर आपल्याला पिण्याचे पाणी पाहिजे असेल तर आपल्याला फक्त ते मोरगड या गडावरच उपलब्ध आहे. हा संपूर्ण पाण्याच्या टाक्यांचा एक समूह आहे इथे, आपण बघू शकता. खूप सारे पाण्याचे टाके आहेत, पण यातील एकही पाण्याचे टाकं हे उपयुक्त असं नाही आहे. सर्व पाणी हे खराब आहे. हे एक पाण्याचं टाकं आहे, हे दोन, हे तीन, चार, पाच, सहा, सात आणि तिकडे बघू शकता ते आठ, असे टोटल आठ पाण्याच्या टाक्यांचा समूह आहे आणि एक मोठं त्याला तळही बोलू शकतो आपण, असं पाण्याचा खूप सारा साठा इथे आहे, परंतु पिण्यायोग्य पाणी एकही नाही आहे याच्यातलं.
मित्रांनो, आपण मोरागडकडनं येऊन मुल्हेरगड हा खाली उतरत आहोत. तर आपल्याला जाताना साधारण आपल्याला तीन दरवाजे हे या ठिकाणी लागणार आहेत. तीन मुख्य प्रवेशद्वार या गडाचे आपल्याला लागतील, कारण की आपल्याला हरगड करून मुल्हेरगड हा चढायचा होता, पण आपली वाट चुकल्या कारणाने आपण पहिले मोरागड केला आणि आता आपण मुल्हेरगड उतरत आहोत.
मित्रांनो, पाण्याचे टाके बघून आल्यावर आपल्याला इथे प्रवेशद्वार, अजून एक प्रवेशद्वार लागतं. ॲक्च्युली हे मुल्हेर किल्ल्याचं सर्वात प्रथम प्रवेशद्वार आहे, परंतु आपण मोरागड चढून इकडे आल्यामुळे आपला आपण मुल्हेरगड हा उतरतोय आता. तर हे आहे मुल्हेरगडचे मुख्य प्रवेशद्वार आणि इकडे खाली आहे खिंड. तर आता ह्या खिंडीतून आपण आता उतरणार आहोत, या खिंडीतून. अशा प्रकारे आपला एक छोटी हे याची खाली पण प्र अजून एक प्रवेशद्वार आहे. चला, अजून एक अशा प्रकारे प्रवेशद्वार आलेले छोटंसं, बघू शकता मित्रांनो.
खूप सुंदर अशी या किल्ल्याची रचना आहे. आजही पायरी मार्ग आपणास पाहायला मिळतो. तटबंदी खूप सुंदर अशी तटबंदी आहे आजही. किल्ल्याची पूर्ण तटबंदी आजही चांगली आहे, मजबूत आहे. इकडे खाली एक पाण्याचं टाकं आहे आणि खाली अजून एक आपल्याला दरवाजा आहे. वरती इथे गुहा आहे. इकडे खाली पाण्याचे टाके. मित्रांनो, या साईडला आपण गुहा बघू शकता. ही एक गुहा आहे आणि इकडे एक गुहा आहे. खूप मोठी अशी गुहा आहे. इथे राहण्याची देखील सोय होऊ शकते. जर तुम्हाला स्टे करायचं असेल मुल्हेर गडावर तर इथे राहण्याची सोय होऊ शकते. इकडे अजून एक प्रवेशद्वार. गडावर प्रवेशद्वारावर सुंदर असं नक्षीकाम आहे.
इकडे टाकी आहे बघा. नाही, तिकडे नाहीये. तिकडे गुहा आहे, गुहा.
तटबंदी मित्रांनो बघू शकता, आजही शाबूत अशी तटबंदी. दरवाजावरही खूप सुंदर असे नक्षीकाम, कोरीव नक्षीकाम केलेले आहे.
मोरागड आणि मुल्हेरगड हे दोन्ही किल्ले सर झालेले आहेत. टोटल आजच्या दिवसातले आपले तीन किल्ले होते, हरगड, मोरागड आणि मुल्हेरगड. हे तिन्ही किल्ले खूप चांगल्या प्रकारे बघून झालेले आहेत. तर मित्रांनो, आपला व्हिडिओ आवडल्यास नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूयात नवीन अशीच एका किल्ल्याची माहिती घेऊन. धन्यवाद.
मित्रांनो, आपल्याला हरगड, मोरागड आणि मुल्हेरगड करून आल्यावर आपली जर का राहण्याची सुविधा करायची असेल तर मुल्हेरमध्ये श्री उद्धव महाराज समाधी मंदिर हे मंदिर आहे. इथे आपली राहण्याची मोफत सोय होऊ शकते. तसेच आपल्याकडे जर का जेवण बनवण्याचं सामान असेल तर आपण इथे जेवण बनवून बनवायची सुविधा इथे उपलब्ध. मित्रांनो, अशा प्रकारे आपले तिन्ही गड आज सर झालेले आहेत. तर चला मग आज आजचा स्टे आपण श्री समाधी उद्धव महाराज समाधी मंदिर येथे करणार आहोत आणि जेवणाची सोय इथेच करणार आहोत.
मित्रांनो, आता पुलावाची तयारी आपली चालू आहे. सूप पिऊन झालेलं आहे, मसाला पापड खाऊन झाला आहे. आता डायरेक्ट पुलावाची सुरुवात. तुम्हाला भुकाच तेवढ्या लागलेल्या.
खाली टाक.
हे हळू
खालीच टाकला मी.
नाही, हळू टाक, भले याच्यावर टाक, चमच्यावर चालेल.
करतोय का व्यवस्थित? अंधार येतो का तिकडून? काय?
हे जास्त पण तिखट नको.
नाही म्हणजे अरे हा काश्मीरी आहे.
अच्छा,
काय बनवताय तिकडे?
हा? ते टाकते.
मी काय बोलतो, पाणी टाकून देतो.
थांब आधी भाज्या तरी.
अच्छा, भाज्या टाकायच्या बाकी आहेत ना.
इकडे आहे गाजर, शिमला मिर्च आणि
शिमला, गाजर, फरसबी कुठं होती?
है ना?
आहे का?
नाही होती.
होती होती. फरसबी पण होती.
ठीक आहे.
आणि हे याच्यात जात आहे सोयाबीन.
सोयाबीन, ओले हुए ओले सोयाबीन.
आता पाणी टाक.
काम थोडं काम मसाला थोडा
तिखट तिखट वाटतंय यहाँ पे, तिखट लग रहा है यहाँ पे मुझे.
तेल टाकायला लागेल नितीन. तेल थोडस टाक.
टाकते, टाक मग. आम्ही दिसतोय का?
थोडे सोयाबीन राहिले ते टाकू का?
हा मग ए विहान साईडला. इकडे मस्त फोटोग्राफी चालू आहे खुशी खुशी सोबत.
अशा प्रकारे मित्रांनो आपलं जेवण वगैरे सर्व झालेलं आहे. तर उद्या सकाळी आपल्याला लवकर उठून साल्हेर आणि सालोटा हे दोन किल्ले करायचे आहेत. तर चला मग, गुड नाईट, भेटूयात उद्या सकाळी. धन्यवाद.